काय तर परत नाही निघला, हे झालं.
कॉल धरतो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मंडळी.
हे घ्या, आता चालू केलाय. हा.
माझा नवीनच आहे, चांगलं निघते ह्याने.
नाही, माझे मोबाईल मोठे आहेत माझे बी.
हा,
हे धर, हे मोबाईल लाईव्ह कर.
हे धरायचं आहे का? हा हा, या या ना ताई.
लाईव्ह चालू केलाय का?
हा या. हा, लांबून घ्या.
चालू केलाय का? एक मिनिट. लाईव्ह चालू केलाय का? हे व्हिडिओ चालू केलाय का?
व्हिडिओ चालू आहे चालू केलंय का?
श्री स्वामी समर्थ माऊली. हा,
चला भेटलो आपण,
आता चालू झाला, थांबा. लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे, स्वागत आहे.
भेटलो बाई आम्ही. सकाळपासूनच्या आम्ही तयारीत आहोत, कालपासून आज भेटलो.
हा, कालपासून.
झालं वाट बघतो ताईची. आता या आल्या, भेट झाली हो मंडळी. लय दिवसाची इच्छा होती भेटायची ताईला, आज खूप छान वाटलं ताईला भेटून मला.
खूप आम्हाला आनंद झाला भेटून.
आनंद झाला, आनंद झाला, आनंद झाला.
चला दर्शन करायचंय.
आपल्याला आता दर्शन करायचंय मंडळी, हातपाय धुवू आणि माऊलीचं दर्शन घेऊन येऊ.
दर्शन करायचं माऊली.
बस.
इंद्र नाही राहू जरा, पुढे घ्या, पुढे घ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.
झाली झाली दादा भेट झाली. हो का ताई आल्या बघा, हो का.
शेवाळ.
लाईव्ह मध्ये आळंदीमध्ये दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्या YouTubeवर ताई आहेत.
हा
खूप दिवसाची इच्छा होती ताईंची भेटायची.
व्हिडिओ काढतो.
ताईंची खूप दिवसाची इच्छा होते. तसं दिसणार नाही, तसं नाही दिसणार. समोरचा हे कर, समोरचा कॅमेरा करा. लय दिवसाची इच्छा होती माऊली सर्वांची भेटायची, ताईंची खूप दिवसाची इच्छा होती माऊली, खूप दिवसाची इच्छा होती त्यांची भेटायची. लय दिवस झाले आळंदी दर्शनासाठी आलो. लाईव्हच्या माध्यमातून बोलत होतो, पण कधी योगायोगाने भेट झाली आपली सर्वांची.
ताईवरती सर्वांचं स्वागत आहे.
योगायोगाने भेट झाली माऊली.
माऊली आल्या का ताई?
माऊली माऊली.
हो, हो का आल्या, आताशी का आल्या तेव्हा भेट झाली हो का.
हा, खूप खूप दिवसांनी भेट झालेली आहे माऊली.
बाया, आपली भेट नाही झाली.
आल्या का ताई?
काय झालं यांचं ना, लाईव्ह घरापासून सुरू होणार होता आणि यांनी केला आळंदीला, मग त्यामुळं माझी पण गडबड झाली. मला वाटलं येत आहेत की नाही, काय कॅन्सल करतायत.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
उशिरा निघाली आणि ट्रॉफिक कसं आहे आपलं पुण्यात.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे माऊली.
चला आता पुन्हा कधी भेटूया आपण या रविवारी.
माऊली सकाळपासून ना 4 वेळेस दक्षिण दिलंय बाबा.
आणि माझ्या चॅनलला भेट द्या, माझं एक छोटंसं चॅनल आहे,
सर्वांना दक्षिणा देतोय आणि तुम्हाला पण देतो, तुम्हाला पण नाराज नाही करत.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, मला ही करा सपोर्ट.
थांबा जरा 2 मिनटं,
ताईंना बी सर्व सपोर्ट करा. आले होते भेटायला.
तुम्हाला पण नाराज नाही करणार माऊली.
हो, मी सांगितलं ना त्यांना, ताई बी आलते म्हणले भेटायला, पण त्यांना उशीर होईल म्हणल्या, ते गेले मग.
एकच मिनिट, माझ्या हातात मोबाईल आहे दोन्ही हातात आता. लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे.
बोलत होते आताच.
आपले स्वामी समर्थ बघा, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराज,
तर आता कसं आज आपण निवांत भेटू पुन्हा एकदा. दादा येणार आहेत पुढच्या रविवारी.
स्वामी समर्थ महाराज आपल्याला भेटले इथं आळंदीमध्ये.
रविवार म्हणून आज दर्शन होतं की नाही काय माहित आता, काय गर्दी का काय बघू आता. चला आतमध्ये आपण दर्शन घेऊ.
बरं ताई, ताईंचा मोबाईल घे बरं,
हा, नाही
कट करा.
हे कट करत आहे ना, नंतर आपण उभं करू. लाईक करा, मला लाईक करा, मला कळेल मग.
नेट जोडता येतं का थोडंफार दादा तुमच्याकडे आहे का?
हा, ते हे होय
टाकलं असतं आपण, पुस्तक निघले.
लाईव्ह तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.
स्वामी समर्थ.
माऊली त्यासाठीच आलो, लय खूप दिवसाची इच्छा होती, मग इथं आमची भेट झाली आज.
आनंद झाला.
आनंद आहे. बघा बाबा काय म्हणतात.
दादा म्हणते माझं
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ माऊली. आळंदीमध्ये बाबांचं दर्शन झालेलं आहे.
सपोर्ट करा मंडळी.
स्वामी समर्थाचं दर्शन झालं आपल्याला आळंदीमध्ये. खूप दिवसाची इच्छा होती माऊली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप छान, खूप खूप छान माऊली, खूप खूप छान. बाबांचं दर्शन झालं झालं.
बाबांचं दर्शन घ्या.
धन्यवाद माऊली, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
काही तुमच्या मागे इडा पिडा राहणार नाही, काय नाही, काय नाही, सगळे आनंदाचे दिवस.